सिन्नरमध्ये झालेल्या ढगफुटी सदृश्य पावसामुळे अनेक संसार उघड्यावर आल्याने अनेकांचे घरेच वाहून गेले आहे. त्यामुळे मदतीचा ओघ सुरू असून त्यात आता सिन्नरचे भूमिपुत्र आमदार जितेंद्र आव्हाड यांनी मोलाचे योगदान राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस राजाराम मुरकुटे यांच्याकडे सुपूर्त केल्याने त्यांचे नुकतेच गरजूवंतांना प्रत्यक्ष वाटप करण्यात आले. सिन्नर शहरात झालेल्या ढगफुटीमुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाल्याने त्यांना गृहोपयोगी वस्तू भेट देण्यासाठी राष्ट्रवादीचे आमदार तथा सिन्नरचे भूमिपुत्र जितेंद्र आव्हाड यांनी संसार उपयोगी वस्तूंचा संच राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस राजाराम मुरकुटे यांच्याकडे पाठवले होते. त्यांनीही नुकतेच सुमारे दीडशे कुटुंबाला प्रत्यक्षात दोन तांबे, दोन ताट, प्लास्टिक बादली, एक मग, एक कळशी, दोन डिश, दोन वाटी, दोन ग्लास, पातिले, तवा, पळी, चटई अशा विविध वस्तूंचा संच भेट दिलाय. यावेळी त्यांच्या समवेत माजी जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे, राष्ट्रवादी महिला जिल्हाध्यक्ष प्रेरणा बलकवडे, महिला तालुकाध्यक्ष मंगला कुऱ्हाडे, शहराध्यक्ष मनीषा माळी, राष्ट्रवादी प्रदेश सरचिटणीस राजाराम मुरकुटे, तालुका युवक राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष जयराम शिंदे, संदीप शेळके आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. सदरील या मदतीमुळे अनेकांनी सिन्नरचे भूमिपुत्र राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांचे आभार मानले. एस एन न्यूजसाठी सुरेश कपिले.
आज सिन्नरमध्ये या ठिकाणी पावसामुळे जो कहर झालेला आहे, अनेक लोकांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत. अशा अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे प्रदेशचे पदाधिकारी राजाराम भाऊ मुरकुटे व जितेंद्र आव्हाड यांच्या सहयोगाने त्यांनी ह्या ज्या लोकांचे घरं उद्ध्वस्त झाले त्यांना किट उपलब्ध करून दिले. राजाराम भाऊ मुरकुटे यांचं काम ह्या आधी देखील अनेक ठिकाणी कोविड असेल, वेगवेगळे गरजू लोक असतील, म्हणजे राजकारणाच्या पलीकडे जाऊन समाजसेवेचं कार्य ते सिन्नरमध्ये कायम करत आहेत. आणि आज या गरजू लोकांना संसार उपयोगी भांडी व संसार उपयोगी वस्तू देऊन त्यांनी त्यांचा संसाराला एक थोडासा हातभार लावायचा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी आपले आमदार कोकाटे साहेब देखील या लोकांसाठी मदत त्यांनी देखील किट देऊन केलेली आहे व यापुढे देखील त्यांचे पंचनामे करून जे काही नुकसान झालेलं आहे ते त्या लोकांना भरपाई करून देणं व परत त्यांचा उदरनिर्वाह करण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने छोटीशी मदत जितेंद्र आव्हाड साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही केलेली आहे. महिला पदाधिकारी पदाधिकारी देखील या ठिकाणी उपस्थित होत्या. धन्यवाद.
सिन्नर शहरामध्ये एवढा म्हणजे मोठा पूर हा पहिल्यांदाच आलेला आहे आणि त्याच्या त्यामध्ये खूप नुकसान झालेलं आहे. तो त्या नुकसान ती नुकसानची भरपाई तर आपण काही करू शकत नाही, पण प्रदेशात आपले आपले प्रदेशचे जे आहे राजारामभाऊ मुरकुटे त्यांनी आपल्या जितेंद्र साहेब आव्हाड आव्हाड साहेबांकडून आपल्या सिन्नर शहराला जे नुकसान झालंय त्याची थोडी भरपाई म्हणून, थोडी आपण जास्त म्हणू शकत नाही, थोडी मदत म्हणून आपण त्यांना केलेली आहे. तसेच आपल्या तालुक्याच्या आपल्या जिल्ह्याच्या प्रेरणाताई बलकवडे यांचाही सहयोग आहे त्यामध्ये. आपल्या सीमंतिनीताई कोकाटे, कोकाटे साहेब, शीतलताई कानडी तसेच सर्व पदाधिकारी इथे जेवढे उपस्थित आहे ते यांनी त्यांच्या पद्धतीने होईल तेवढी मदत केली आहे. आणि इथून पुढे जेवढे पंचनामे झाले तेवढ्यांचा पाठपुरावा कोकाटे साहेब करताच आहे आणि स सर्वांना मदत होईल ह्या परीने सर्व पदाधिकारी मदत करतील. धन्यवाद.
आमच्या घरामध्ये खूप पाणी गेलेलं आहे आणि म्हणजे सगळंच वाहून गेलेलं आहे पाणी, पूर्ण घराचं अजून पाणी आहे. मग राष्ट्रवादी यांनी आम्हाला खूप मदत केली आहे, त्यांचा आम्ही आभार मानतो आणि धन्यवाद करतो.
गेल्या आठ ते दहा दिवसापासून सिन्नर तालुक्यामध्ये शहरी भागात तसे ग्रामीण भागामध्ये पाण्याने थैमान घातले आहे आणि ह्या अनुषंगानं गेल्या आठ दिवसापासून नद्या नाल्यांना संपूर्ण पूर येऊन ओसंडून वाहत आहेत. शेतीचे या ठिकाणी अतोनात नुकसान झाले आहेत. या ठिकाणी सिन्नर शहरामध्ये देवी मंदिर, सातपीर गल्ली, आपना गॅरेज, संगमनेर नाका तसेच कानडीमाळा या ठिकाणी गोरगरीब लोकांचे अतिशय पुराच्या पाण्यामुळे त्यांचा प्रपंच उद्ध्वस्त झालेला आहे. त्यांच्या सिलेंडरच्या टाक्यासहित भांडे आणि कुंडी हे पूर्ण वाहून गेली आहे. अशा पार्श्वभूमीवर गेल्या अनेक दिवसापासून सिन्नर शहरातील सर्वच सामाजिक संस्था त्यांच्या त्यांच्या परीनं काम करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतायत. त्यांचं विशेष करून या ठिकाणी विशेष अभिनंदन करतो. आणि या ठिकाणी आठ दिवसापासून सोशल मीडियाच्या माध्यमातून मदतीचा ओघ या ठिकाणी चालू आहे. अनेक ठिकाणी मदतीत जात असताना त्या कुटुंबाला विशेष करून काय पाहिजे जेणेकरून त्यांचं संसार उपयोगी भांडी वाहून गेलीत, या अनुषंगाने या तालुक्याचे भूमिपुत्र जितेंद्रजी आव्हाड साहेब यांना मी सोशल मीडियावर टाकलं. मला म्हणे मुरकुटे खूप काही नुकसान झाली का लोकांची? म्हणलं हो दादा, खूप काही लोकांची नुकसान झाली आहे. तर मग म्हणे मी काय करू शकतो? म्हणलं दादा आपण जर लोकांचे संसार उपयोगी तांबे, ताटल्या, वाटी, त्यानंतर बादली, त्यांना झोपण्यासाठी चटई या जर वस्तू दिल्या तर अतिशय उत्तम होईल. त्यांनी क्षणाचाही विलंब न करता मला त्यांनी सांगितलं मुरकुटे तू किटची व्यवस्था कर, मी बाकीचं सगळं काही बघतोय. आणि या ठिकाणी ज्या युक्तीप्रमाणे गार फिरते आकाशी परंतु तिचे लक्ष पिल्लापाशी, या उक्तीप्रमाणे त्यांनी आज या तालुक्यामध्ये कमीत कमी एकशे चाळीस ते एकशे पंचेचाळीस लोकांना संसारोपयोगी भांडे या ठिकाणी आम्ही जिल्ह्याच्या आमच्या अध्यक्ष आमच्या भगिनी प्रेरणाताई बलकवडे, त्याचप्रमाणे तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे यांच्या आमच्या भग दुसऱ्या भगिनी सीमंतनी कोकाटे, तालुक्याच्या महिला अध्यक्ष कुराडेताई, त्याचप्रमाणे शहराचे अध्यक्ष माळेताई, तालुक्याची युवकचे अध्यक्ष जयरामजी शिंदे, त्याचप्रमाणे संदीपजी शेळके असे आम्ही सर्वच सिन्नर तालुका संघर्ष ग्रुप, त्याचप्रमाणे माऊली हास्य क्लब आम्ही सर्वांनी एकत्रित येऊन आज हे वाटप या ठिकाणी केलेलं आहे. अजूनही काही भागामध्ये वाटप कुंदेवाडी या ठिकाणी वाटप करायचं आहे. त्या किटचे वाटप आम्ही एक ते दोन दिवसामध्ये करू. या ठिकाणी सर्वांनी सहकार्य केलं त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. त्याचप्रमाणे तालुक्याचे भूमिपुत्र आव्हाड साहेब यांचे पण मी मनापासून खूप खूप धन्यवाद आणि आभार मानतो. थांबतो.